Kolhapur शहरात सिंगल यूज प्लास्टिकचा वापर वाढलाय. या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या वतीनं सिंगल यूज प्लास्टिक बंदीची मोहीम प्रभावीपणे राबवण्यात येणार आहे. त्यासाठी महापालिका प्रशासनानं चार पथकांची नियुक्ती केली आहे. Kolhapur शहरात फळं विक्रेते, फुलं विक्रेते तसंच भाजीपाला विक्रेत्यांकडे पन्नास मायक्रॉनच्या आतील प्लास्टिकच्या कॅरीबॅगचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातोय. अशा प्लास्टिक पिशव्या रिसायकलिंगसाठी वापरता येत नाहीत. त्यामुळे एकदा वापर झाल्यानंतर या पिशव्या रस्त्यांवर किंवा गटारीत टाकल्या जात असल्यानं गटारी तुंबून आरोग्याचा प्रश्न निर्माण होतोय. राज्य सरकारच्या अठरा एप्रिलच्या परिपत्रकानुसार Kolhapur शहरात महापालिकेच्या वतीनं बावीस ते पंचवीस एप्रिल या कालावधीत सिंगल वापर प्लास्टिक बंदीची मोहीम प्रभावीपणे राबवण्यात येणार आहे. त्यासाठी शहरातील विभागीय कार्यालय निहाय नियंत्रण अधिकारी, आरोग्य निरीक्षक आणि कर्मचाऱ्यांची चार पथकं नियुक्त केली आहेत. या मोहिमेदरम्यान सिंगल प्लास्टिकचा वापर करताना व्यावसायिक किंवा नागरिक आढळल्यास संबंधितांवर दंडात्मक आणि जप्तीची कारवाई केली जाईल. रस्त्यावरील विक्रेते, फुलविक्रेते, स्थानिक बाजारपेठ, भाजी मंडई, दुकानं, रेल्वे स्थानक, बस स्थानक, घाऊक बाजारपेठा, शॉपिंग मॉल्स, हॉटेल्स आणि औद्योगिक क्षेत्राची तपासणी करण्यात येणार आहे. शहरातील नागरिक आणि व्यावसायिकांनी सिंगल यूज प्लास्टिकचा वापर करू नये, अन्यथा दंडात्मक किंवा जप्तीची कारवाई करण्यात येईल, असा इशारा आरोग्य विभागानं दिलाय.